नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. विलास किसन रायकर.
अ, तुम्हाला कळलं असेल की इथे वळणवाडीमध्ये अ, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरने अ, मार्केटसाठी जागा घेतलेली आहे.
हां हां.
तर काय वाटतं तुम्हाला, ही जागा घेतली खूप अ, चढ्या भावाने घेतलेली आहे, त्यासाठी दहा एकरसाठी तब्बल अठ्ठावीस कोटी रुपये मोजावे लागले.
नाही नाही, इथं आहे ना बाजारभाव आहेतच ना हो. हां, पंधरा लाख नाही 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 नाही, आपण स्वतः घेतलेली आहे, स्वतः घेतलेली आहे.
नाही, इथे दोन आणि तीन लाख रुपयाचे मार्केट आहे.
तुम्ही किती जागा घेतली?
ते दोन गुंठे घेतलेली आहे, पंधरा लाख अं, रुपये गुंठे घेतलेली आहे.
काय रेटने घेतली? बरं, मग ती सात लाख रुपये त्यांनी घेतली, ती योग्य आहे का अयोग्य आहे?
योग्य आहे ना?
पण पूर्ण तालुक्यात तर त्याबाबत अ, म, चर्चा होते की अ, भरपूर पैसे मोजले, अ, बाजार समितीचा पैसा वाया घालवला, शेतकऱ्यांचा पैसा वाया घालवला. या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
नाही नाही, वाया गेलेलीच नाही नाही आहे. कारण कसं आहे, इथं जर मार्केट आलं तर अष्टविनायक रोड आहे, अष्टविनायक रोड असल्यामुळे ना ह्या रोडला मार्केट आहे ना जास्त. हां, हायवे आहे इथं जवळ. हां,
आता तुम्ही इथं आहे तर तुम्हाला कुठल्या अडचणीचा सामना करावा लागतो की बाबा अ, या मा- मार्केटच्या ज्या गाड्या वगैरे त्या अडचणीचा
इथपर्यंत येतात फार लाईन लागते ना इथं, लाईन लागल्यामुळे ट्रॅफिक जाम होतं.
पॉज पॉज कर ना एक मिनिट.
आम- आम्ही हे विचारतील मग सांग.
एक मार्केट इथं होईल.
एक मिनिट, एक मिनिट.
हां,
आता तिथं जागा आहे तरी इकडे जागा घेतली, मग काय खर्च कशाला केला एवढा जागा, काय वाटतं तुम्हाला?
हां, नाही ना, अहो आत्ता ट्रॅफिक होती का नाही तिथं, तर ते ट्रॅफिक इकडं जर मार्केट झालं तर इकडं फायदा आहे. परत दुसरं आहे नाही, एक जागा तेरा एकर घेतलेली आहे का, तिथं एक मार्केट केलं, वेगवेगळे जर केलं तर ट्रॅफिक विभागून जाईल ना. हा, आणि मग शेतकऱ्यांना सुद्धा त्रास नाही होणार.
म्हणजे थोडक्यात तुमचं असं म्हणणे आहे की बाजार समितीने इथे घेतलेली जागा ही योग्य दरात घेतली, योग्य दरात घेतली असं म्हणायचं.
हां, योग्य आहे. हा, योग्य दरात घेतली.